Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Somvati यात्रेनिमित्त अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आणि बहुजन समाजाचं लोकदेव म्हणून प्रचलित असलेल्या खंडेरायाच्या दर्शनासाठी आणि कऱ्हा स्नान कुलधर्म कुलाचारासाठी ऐतिहासिक जेजुरी नगरीमध्ये 2 लाखांहून अधिक भाविकांची गर्दी झाली होती. यावेळी खंडेरायाच्या पालखीच्या सोहळ्यावेळी मंदिर गडकोटांसह कऱ्हा नदी तीरी भंडाऱ्याची उधळण करत सदानंदाचा येळकोट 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 जयमल्हारचा जयघोष केला. जेजुरीत खंडोबा देवाच्या वर्षाकाठी 8 यात्रा भरतात. वर्षातून 2 वेळा सोमवारी अमावस्येला सोमवती यात्रा भरते. सोमवती यात्रेनिमित्त जेजुरी गडावर श्री खंडोबा आणि म्हाळसादेवीच्या उत्सव मूर्तींचा पालखी सोहळा काढला जातो. गडापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कऱ्हा नदीवरील पापनाश तीर्थावर या उत्सव मूर्तींना पंचामृत आणि कऱ्हेच्या पाण्यानं आंघोळ घातली जाते. हा अवर्णनीय सोहळा पौराणिक काळापासून सुरू आहे. सोमवती यात्रेच्या निमित्तानं रविवार राज्यातील विविध ठिकाणावरून आलेल्या भाविकांनी कुलधर्म कुलाचार आणि देवदर्शनासाठी गर्दी केली होती. सकाळी 11 वाजता देवाचे मानकरी राजेंद्र पेशवे, सचिन पेशवे इनामदार तसेच खोमणे माळवतकर यांनी इशारा करताच पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. यावेळी देवसंस्थांच्या वतीनं बंदुकीच्या फैरी झाडून सोहळ्याला सलामी देण्यात आली. पालखीसमोर निशाण, छत्रचामरे, अब्दागिरी तसेच घडशी समाज बांधवांच्या वतीनं सोहळ्यापुढे सणाईचे मंगलमय सुरू निनादत होते. मंदिर प्रदक्षिणेनंतर भंडारगृहातील श्री खंडोबा आणि म्हाळसादेवीची उत्सव मूर्ती पालखीत ठेवण्यात आली. पालखी सोहळा गडावरून निघताच हजारो भाविकांनी येळकोट येळकोट जयमल्हारचा जयघोष करत खंडोबा देवाचे लेण असणारा पिवळ्या जर्द भंडाऱ्याची उधळण केली. संपूर्ण गड परिसर भंडाऱ्यानं न्हावून निघाला. देवा तुझी सोन्याच्या जेजुरीचा प्रत्यय भाविकांनी यावेळी अनुभवला. यावेळी देवसंस्थान विश्वस्तांसह समस्त पुजारी, सेवेकरी, खांदेकरी, मानकरी सहभागी झाले होते. राज्यातून आलेल्या भाविकांच्या भंडारा उधळणीत पालखी सोहळा पायरी मार्गावरून बाणूबाई मंदिर मार्गे नदी चौक मार्गाने पुढे जाऊन ऐतिहासिक छत्री मंदिर मल्हार गौतमेश्वर येथे स्थिरावला. त्यानंतर गावातून सोहळा मिरवत कऱ्हा नदीकडे मार्गस्थ झाला. वजनानं प्रचंड जड असलेली पालखी खांद्यावर घेऊन सुमारे 5 किलोमीटरचं अंतर पूर्ण केलं. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास पालखी सोहळा कऱ्हा नदीवरील रंभाई शिंपीन कट्ट्यावर स्थिरावला. कऱ्हा नदीवर मानकरी आणि भाविकांनी उत्सव मूर्तींना विधिवत करा स्नान घालण्यात आलं. यावेळी समस्त पुजारी, सेवेकरी, मानकरी, खांदेकरी यांच्यासह भाविकांनी करा स्नानाची पर्वणी लुटली. देव अंघोळीनंतर समाज आरती झाली. पालखी सोहळा परतीच्या मार्गावर धालेवाडीकरांनी आणि दवणेमाळा मार्गे पालखी सोहळा जाणाई मंदिरात पोहोचला. जेजुरीचं ग्रामदैवत जाणाई मंदिराचा विसावा झाल्यानंतर पालखी सोहळा रात्री दिवटी बुधालीच्या मंद प्रकाशात मानवी साखळी करत गडावर दाखल झाला. रोजमुरा वाटप, उत्सव मूर्तींचा स्पर्श करून समृद्धीसाठी वाटप करण्यात आलेला प्रसाद होऊन सोहळ्याची सांगता झाली. भोर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली जेजुरी पोलिसांनी या यात्रेमध्ये चांगलं नियोजन केलं. श्री मार्तंड देव संस्थानचे प्रमुख विश्वस्त अनिल सौंदडे, विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, अभिजित देवकाते, पोपट खोमणे, मंगेश गोणे, विश्वास पानसे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, व्यवस्थापक आणि अधिकारी कर्मचारी वर्ग, पालखी सोहळा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष जालिंदर खोमणे, सुधीर गोडसे, कृष्णा कुदळे, छबन कुदळे, खोमणे, माळवतकर पाटील, पुजारी, सेवक वर्ग, देवाचे मानकरी, पालखी सोहळ्याचे खांदेकरी आदींनी या सोहळ्याचं नियोजन केलं. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.